तर आज भाऊ जाऊन तीन दिवस झालं, म्हणजे आज सावडले, सावडायचा दिवस होता, आज तिसरा होता म्हणजे. तसं आम्ही लवकरच गेलतो, मी पहाटच गेलतो आणि आज सावडलं. परंतु भाऊनी निवत शिवला नाही, निवत शिवला नाही का? आता तुम्हीच सांगा, निवत का शिवला नसेल, काय अडचण असेल ह्याच्या मागं, काय नाही आता कोणी बी सांगू शकतं. कारण भाऊना निवत का शिवला नाही, तर भाऊंना एक एक वड होती कोणाची, किंवा मनामध्ये लय माया होती कोणाची, तर आपल्या योगेश भाऊंची. माझं तर म्हणणं आहे त्यांच्यासाठीच खास निवत शिवला नव्हता का, तर भाऊनं सगळे त्यांचं आयुष्य जगलं, परंतु त्यांना लय म्हणजे काळजी योगेश भाऊची होती. प्रत्येक वेळेस गेलं की लग्नाचा विषय माझ्यापाशी तर काढायचंच, मी गेलं की, म्हणूनच एवढे योगेशचं आपल्या लग्नाचं बघा कुठंतरी काहीतरी लावून मिळेल. माय म्हणायचं आहे तर आमचा प्रयत्न चालू म्हणायचो. आणि कुणी बी जाऊ द्या, कुणी जाईल त्या पाहुण्यापाशी नाव काढणारच, म्हणजे तेवढी एक जीवाला रुखरुखच राहिली होती ती त्या नावाची. कारण त्यांच्या नावानं रडताना सुद्धा त्यांच्या नावानंच रडायचं का, पोराला लई त्रास होतोय आमचा, म्हाता म्हातारीचा आमचा लई त्रास होतोय पोराला. त्यांचं काय सांगत नव्हते, आमचं दुखतंय, अमकं होतंय, तमकं होतंय, काय सांगत नव्हते. देऊन ना पोराला लई त्रास होतोय एवढंच म्हणायचे आणि लग्नाचं पोराच्या बघायचं. पण तुम्हाला सगळ्याला काय स्टोरी सांगायची गरज नाही, सगळ्याला माहितीच आहे लग्नाचा विषय. योगेश भाऊनी त्याग केला आईबापासाठी. गेल्या एक बारा वर्षापासून योगेश भाऊ आईबापाची सेवा करतात, नाही तर तेवढ्यात लग्न होऊन गेलं असतं, बरोबर आहे का, झालं असतं लग्न तवाच. पण आई पडली खोब्यात मोडल्यामुळं तिथनं जी योगेश भाऊ सेवा जी चालू झाली आईबापाची ती कंटिन्यू त्यांना ती कामच लागले का, बारा तेरा वर्ष होऊन गेलं तीच काम आहे योगेश भाऊ, नाही तर लग्न मागच झालं असतं. पण आता आता त्यांचं म्हणणं असंच येत होतं बरोबर की मला काही लग्न करायचं नाही, कारण माझं आयुष्य हे आईबापासाठी आहे, त्यांच्या सेवेसाठी आहे, जी काय करेल ती. पण प्रत्येकजण बघाय जी माणूस येईल त्यांच्या तोंडात एकच गोष्ट होती, तो सगळं केलं बाबा, तो लई सेवा केली. प्रत्येकजण म्हणायचं तो लई सेवा केली, कुठल्यात तो कमी पडला नाही, असं प्रत्येकजणच म्हणायचं. येईल ते प्रत्येकाच्या तोंडात हीच गोष्ट आहे. मग असं आवडलं कावळ्यानं काही निवड शिवला नाही, असं वाटतं की भाऊंची इच्छा अपुरी राहिली. त्यांना बघायचं होतं योगेशचं घर, आणि योगेशचं लग्न हे अर्ध्यावर राहिलं, त्यांची इच्छा अपुरी राहिली. त्याच्यामुळं माझं तर म्हणणं आहे निवद शिवला नाही, अपुरीच राहिली इच्छा, घर आणि लग्न राहिलं, ती रुकरुकच राहिली जीवाला. नाहीतर काय ह्या वयामध्ये त्यांना कुठल्या गोष्टीचं कमी नव्हतं, काय या सगळ्या इच्छा पुरवल्या होत्या, पण तेवढं राहिलं लग्न आणि त्यांना वाटायचं घर योगेश व्हावं, बाकी दुसरं काही नव्हतं, ते टेन्शनच होतं त्यांना. पण काही गोष्टीत असं बी असतं <clears throat> की आता जरा थोड्या वेळात बघितली आपल्याला बी वाटतं म्हणजे येईल कावळा शिवल. पण माणसाला बघा की एक थोडक्यात सांगतो आता, प्रत्येकाचंच आहे बरं का, जवळ माणूस जिवंत आहे तवर माणसाला माणसाची काय सुद्धा कदर नसती, करत नाही ती, पण करावी. जवळ आहे तवरच आपला तोपला म्हणावं, जवळ म्हणावं, उठ म्हणावं, बस म्हणावं, जा म्हणावं, ये म्हणावं. माणूस एकदा गेला आपल्यातनं, ह्या शरीरातनं आत्मा गेला का नाही, त्याची किंमतच शून्य राहते. कशी माहीत आहे का बघा, जवळ ती आपल्यापाशी देह आहे तवर रडते, ती रडणाराचा लय आक्रोश असतो, माया उतू जाती, सगळ्या आठवण येते त्या. पण तिथनं पुढे एक तीन तासाचा पुढं मेलेवरती माणूस तीन तासाचा पुढं काय चालू होतं, टाईम झालाय, सगळ्याला कळवलंय का, अमक्याला फोन केलाय का, तमक्याला फोन केलाय का, ही कुठवर आलाय, ती कुठवर आलाय, सामान आणलंय का, उरका की उशीर झालाय, कशासाठी तर त्या व्यक्तीला आपल्यापासून घालवायला का, तर त्या शरीरात काय प्राण नाही, त्याच्यात काय जीव म्हणजे आपण त्यात रामच नसतो काय, म्हणून त्या माणसाला आपल्यातनं घालवायच्या मागं लागलेला असतं माणूस. म्हणजे माणूस जिवंत आहे तवर त्या माणसाला किंमत असते. बघा एक सांगण्याचा उद्देश माझा बघा, उरकाउरकी चाललेली असती, ही आणा ती आणा, कापड आणा, ताटी बांधा, आमकं करा, उरका, उशीर होतोय, लय उशीर व्हायला लागलाय, आमका यायला लागलाय, असू द्या, ती आल्यावर बघल, पाया पडल मागणं. म्हणजे किती घाई असती माणसाला एकदा गेल्यावरती घालवायची सुद्धा. मग माणसाला नेते ती, आंघोळ घालते ती, उचलून नेते ती, सरणावर रिचवते ती, जळत नाही म्हणून त्याला डालडा वाटते ती, पुन्हा पेटना म्हणून डिझेल टाकून पेटवते ती. म्हणजे माना आत्मा शरीरात नसल्यावरती माणसाचा किती त्याग होतो बघा, आहे का नाही? मग हाय तवर जपलं पाहिजे का नाही माणसाला, एकमेकाची कदर केली पाहिजे, जपलं पाहिजे एकमेकाला. इतक्यापर्यंत असतंय, त्याला डिझेल टाकू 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 जाळायचा त्याला. अवघड आहे का नाही? माणसाचं जीवनच अवघड आहे.
नाही नाही मानवा जन्म हा पुन्हा. जवळ आहे तवरच एकमेकाची कदर करा, व्यवस्थित बोला, आदराने बोला, प्रेमानं बोला. आणि नवरा बायको खरंच एकमेकाची काठी असते. तशी गोष्ट आज घडली, मी बघितली माझ्या डोळ्या डोळ्यासमोर. आज सावडा गेलो तरी बी आज गडबडच असते माणसाची. कोणाची गडबड, उशीर झाली, कोणाला कामाला जायचं, अमकं झालं तमकं झालं, कावळा येऊस तर आणा गाय, गायला शिवू दे निवद, होतं का नाही तसं? तसंच झालं. मग गायला आणली, गायनं घास शिवला, कावळा आला नाही. पुन्हा आला काळा, गायनं घास शिवल्यावर कावळा आला, पण घास काही शिवला नाही. का तर तशी इच्छाच अपुरी राहिलेली आहे भाऊंची. झालं विषय काय बघा आता, दोघाची जोड फुटली नवरा बायकोची. ती लय दोघं एकमेकाला आधार होती लय. आता तुम्ही सांगायची काही गरज नाही, तुम्ही बघत होता दररोजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोघं संगत दिसायचे आई भाऊ. आता भाऊ नाही तर म्हातारी इतकी उघडी पडली की समजलं नाही. ज्या दिवशी वारलं भाऊ त्या दिवशी आम्ही सगळी गेलतो. आता झालं डन वगैरे देऊन आम्ही आलतो, अंत्यविधी झालता, येऊन घरी थांबलो होतो, बसलो होतो. तेव्हा म्हातारी म्हणायची, योगेश का रडतोय तो येड्या, तो मनोज आलाय तुला नेहला गाण्याला. म्हणजे असं बेबानी झाली नाही झालती म्हातारी तेव्हा. मी म्हणजे न्यायला आलोय योगेश भाऊला गाण्याला, रडू नको की. आणि माणसं का जमली ती एवढी कशासाठी? मला बघायला. आणि म्हातारं कुठं गेलंय तर म्हातारं मळ्यात गेलंय काय म्हणायचे, मळ्यात मळ्यात कशाला म्हाताऱ्याला घालवलंय, थंड आहे एवढी अशी म्हणायची. आणि आज सकाळी सावडलं तेव्हा आज म्हातारीला सगळ्या गोष्टी कळल्या की भाऊ गेले तर हे आज कळलं म्हातारीला. तर आज म्हातारी रडत होती सकाळी. आता त्या वेळात काय मला व्हिडिओ काढणं ते योग्यच नसतं, पण नाही म्हणजे ती सिच्युएशनच वेगळी असते मित्रांनो. मग माझ्याकडे बघून म्हातारी रडली, जवळ आली, मी जवळ गेलो म्हातारीच्या. मला कधीच ओळखलं नाही असं नाही, दोघांनी कधीच ओळखलं नाही असं झालं नाही, प्रत्येकीच ओळखलं. सकाळी बी मला ओळखलं, मनोज इकडे म्हणली. सगळ्या माणसात जवळच्या किती बी जवळच्या आहेत त्या पुरे आहेत, त्या पुरीची पोरं आहे ती, त्यांना म्हातारी ओळखत नाही, पण मला ओळखते. मनोज तू विसरत नाही, पण माझ्या योगाला तेवढी विसरू नको, उघडं पडलं बघ माझं पोरगं म्हणून म्हातारी रडत होती माझ्यापाशी. ती सकाळी कळलं म्हातारीला.
त्याला आधार द्या असा. आता पोर पोर होतो आम्ही सगळीच, माझी टीम पाच सात जण पोरं आम्ही संग सारखे असतो. आमच्यासोबत योगेश भाऊ असतात, आम्ही कधीच बसू देत नाही म्हणून. एकतर योगेश भाऊ पहिल्यापासूनच म्हणतात पूजाताई मनोज भाऊ माझ्यासाठी आईवडिलासारखे आहेत, आईवडिलासारखे आहे ते म्हणतात आम्हाला. आणि आम्ही बी तसंच समजतो त्यांना, आम्ही पण तसंच समजतो आईवडिलाप्रमाणे. म्हातारी बी म्हणली तुम्ही आईवडिलासारखं आहे बाबा, सांभाळा माझ्या योगेशला, त्याचं पांघरून काय उडलं र पांघरून त्याचं. म्हणलं आम्ही आहे की सगळी, आम्ही कशाला आहे हां, असं बोललो. म्हातारीला आधार दिला, थांबले रडायचं, गप बसली. म्हणजे आज कळलं की भाऊ नाही तर ही म्हातारीला आज कळलंय. बघा किती अवघड आहे विरह. दोघापैकी जोड फुटली ना अवघड जातं जगायला. बाहेरच्यांना काय कळत नसतं, पण त्या जोडीतली एक जोड गेली ना, जोड फुटली की अवघड जातं. आज कळलं, आज म्हातारी मनापासून रडत होती, आज सगळ्या गोष्टी कळल्या. तर पुन्हा मगाशी योगेश भाऊला फोन केल्यावर अजून एक गोष्ट सांगितली. काय म्हातारी म्हणते आज दत्त जयंती आहे आणि ते आरसान कुकुली होती मला. बघा कशी गोष्ट वाटते. योगेश भाऊला मागितला आरसा आणि कुकू आणि मला कुकुली होती. ज्या गोष्टी योगेश भाऊला आवडत नाही त्याच्यामुळे योगेश भाऊला दुःख होतं, त्या गोष्टी अजून पुढे आल्या, त्यांना अवघड वाटतं. आणि सकाळी ती जोडवी काढताना काय योगेश भाऊने आक्रोश केला. दरवर्षी ह्याच महिन्यात, पुढच्या म्हणजे पुसाच्या महिन्यात, सक्रातच्या महिन्यामध्ये दरवर्षी योगेश भाऊ नवीन जोडवी यायला आणायचं, नवीन प्रत्येक वर्षी नवीन जोडी बदलच बदलच करायचं जोडव्यामध्ये. तर मग ती जोडवी काढताना एवढं रडलं योगेश भाऊ, उडी मारली आणि मारली उडी पायावर, नका काढू म्हणून असतं. बघा मग दुःख ही प्रत्येकालाच असतंय. माझं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे तुम्हाला की जवळ आहे तोवर माणसाचा जीव जाणार, माणसाला माणूस म्हणा, भांडणं त्यांना सगळ्या गोष्टी ही बारा भानगडी, बंगला, गाडी, घोडा हे सगळ्यांचं कसं आहे माहिती आहे का, संघ कोणाचंच काही येत नाही, संघ फक्त नाव येतं. जसं की आता योगेश भाऊला प्रत्येकजण म्हणतं तू लय सेवा केली आई बापाची, ही नाव स संघ येतं, बाकी म्हणत नाही ते तुला का लय कमवलं किंवा हे ह्याला आल्यावर आपल्यातलं कोण गेलं जर आली मैत्रीला बी तर म्हणत नाही तुला लय कमवलं लोक, तो लय भारी आहे, बंगला बांधलाय, तो अमकं केला, असं म्हणत नाही ते कोणीसुद्धा. विचारते ते आई बापाला तो किती सांभाळ, ही नाव संघ जातं. बरोबर आहे का नाही?
नाहीतर जी कर्म आपण करतो ती लेकर आपल्याला बरोबर फीडबॅक देते ती माघारी. तसंच आपल्याला तशाच गोष्टी घडते त्या. विधीचं विधान आहे मित्रांनो. भाऊ गेलं वाईट वाटतंय सगळ्यांनाच. फॅमिली माझी यूट्यूब फॅमिली बघते त्यांना सुद्धा हळहळते ती, तरमळते ती, फोन येते ते मला. फोन मला घ्यायलाही नाही ते, इतकं फोन येते ते मला सारखं, बंदच नाही फोन. आता मोबाईल फ्लाईटला टाकून व्हिडिओ करतोय मी, का तर मला फोन म्हणजे सुचत देत नाही ती, सारखं फोन येते ते, हळूहळू ते अक्षरशः रडते ती माणसं. काय कोणाची ओळख का पाळा का कोणी कोण देणं घेणं आहे, पण किती माणसाचा जीव म्हणजे बघण्यावर असं माणसं म्हणते की आम्ही तुमचं व्हिडिओ बघून आम्हाला वाटतं की आम्ही तुमच्या घरातलंच आहे आणि आमच्या घरातलं एक माणूस गेलं असं डायरेक्ट म्हणून बऱ्याच महिलांचं फोन येते आणि रडते त्या महिला डायरेक्ट, माहिती आहे का. त्यांना भाऊंची एक गोष्ट आवडती सकाळचा, राम राम ताई साहेब, राम राम साहेबा, ही शब्द सगळ्याच्या मनात बसलेला. आता आम्ही कुणाचा शब्द ऐकायचं म्हणते ते. सुरुवात सकाळ त्यांची अशी ह्या शब्दानं सुरुवात व्हायची व्हिडिओची, असं म्हणून प्रत्येकाचा फोन येत ते. कारण योगेश भाऊ तर आता काही बोलायच्या ह्याच्यात नाही, तर आताच झालं आमचं बोलणं वगैरे. आधार दिला त्यांना, म्हणलं सगळीच गेले ती एकटंच आहे तर घरी, काळजी घ्या म्हणलं. कारण आता कुठं फि संघ जरा थोडं बाहेर न्यायचं आहे म्हणलं तर पण दहा बाई ऊस तर कसं बाहेर तर कुठं फिरवावं तसं असं होतं. घरी बसून बी करमत नाही म्हणलं, एकटाच आहे मी, कुणी नाही जवळ, गेली सगळी. आणि सकाळी बी तसंच होतं, सगळी गेली निघून. आता आम्हाला निघून येऊ वाटेना सकाळी. पोरं आम्ही अमोल गोविंदा आबा दोघं चौघं जण गणू होता, आम्हाला उठून येऊ वाटेना, सगळी गेली, एकटंच बसलो होतं तिथं मुडा घालून, कसं यावं. पण आंघोळी पांघोळी करायचं ही सगळं पोरं होती, गाडी नेलती, नाना नेलतं सगळं, बपदादा होतं सगळं, त्याच्यामुळं यावं लागलं माघारी. पण आम्ही सगळ्याच्या शेवट आलो, त्यांना उठवलं, आंघोळी करा म्हणलं, बसू नका आता, असं झालं. काय करायचं, दुःखही प्रत्येकाला आहे. आणि झालंही चांगलं झालं, तुम्हाला सगळ्यांना तर वाट माझ्या कल्पनेनुसार हे सगळ्या गोष्टी चांगल्याच झाल्या. कारण आतापर्यंत त्यांनी सगळ्या गोष्टी त्यांच्या स्वतःच करत होतं, पण त्या गोष्टी जी काय असेल वन टू ह्या गोष्टी जर दुसऱ्याच्या हात हातनं जर करायच्या आल्या तर माणूस लास्त खात नाही पित नाही, ह्या गोष्टी होत्या त्या. तसं काय झालं नाही भावना, सगळ्या गोष्टी स्वतः, त्रास काय लय दिला नाही कोणाला, सोनं झालं म्हणायचं या गोष्टीचं. रास मंडळी.